आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. किशोर जामदार यांच्यासह 7 नगरसेवकांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश निश्चित. उद्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मिरजेत, मेळाव्यात होणार जाहीर प्रवेश. मिरज येथून प्रतिध्वनी चॅनलचे प्रतिनिधी कळवतात की मिरज शहराच्या राजकारणात मोठा भूकंप घडला असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर किशोरदादा जामदार यांचा अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश निश्चित झाला आहे. आज बुधवारी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत सर्वानुमते हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. उद्या शुक्रवार 19 डिसेंबर रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मिरज दौऱ्यावर येत असून येथील शाही दरबार हॉल येथे दुपारी 4 वाजता अजितदादांच्या प्रमुख उपस्थितीत मेळाव्यात हा प्रवेश होणार आहे. या प्रवेशामुळे मिरज शहरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद लक्षणीयरित्या वाढणार असून राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून मिरजेतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजपमधील काही आजी माजी नगरसेवक राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू होती. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी महायुतीत मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत दिल्यानंतर अजित पवार यांनी आपल्या गटातील प्रमुख नेत्यांना पुण्यात बोलावले. त्यावेळी किशोर जामदार यांनी अजित पवार यांची भेट घेऊन प्रवेशाची तयारी दर्शवली होती. मात्र अंतिम निर्णय कार्यकर्त्यांवर सोपवला होता. आज झालेल्या बैठकीत बहुसंख्य कार्यकर्त्यांनी महायुती चर्चेत असल्याने मिरज शहर व महापालिकेच्या विकासासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश हाच योग्य मार्ग असल्याचे मत व्यक्त केले. अखेर सर्वानुमते प्रवेशाचा निर्णय घेण्यात आला. किशोर जामदार म्हणाले, मी अनेक वर्ष काँग्रेस पक्षात काम केले. पक्षाने मला भरपूर दिले. मात्र सध्याच्या राजकीय परिस्थितीत मिरज शहराचा विकास साधायचा असेल तर राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणे योग्य ठरेल. नगरसेवक करण जामदार, माजी महापौर महिनुद्दीन बागवान, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, नगरसेविका मालन हुलवान यांचे पती चंद्रकांत हुलवान, आझम काझी, रमजान सतारमेकर, शिशिर शरद जाधव या प्रमुख मंडळींचा प्रवेश निश्चित करण्यात आला आहे. या प्रवेशामुळे भाजप आणि विरोधी पक्षामध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाली असून महापालिकेतील सत्ता स्थापनेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सहकार्य अनिवार्य ठरणार आहे. त्यामुळेच किशोर जामदार हे मिरज महापालिकेच्या राजकारणातील किंगमेकर ठरणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. राजकारणातील आणखी मोठ्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
15 डिसेंबरला राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष जगदाळे सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे आमच्याकडे आले. त्यांनी विनंती केली की तुम्ही दादांशी भेट घ्या, तुमचं म्हणणं काय मांडा. त्या मांडण्यासाठी आम्ही 15 तारखेला मुंबईला गेलो, पुण्याला गेलो होतो. पुण्यात दादांच्या बरोबर आमची चर्चा झाली, विकासासाठी काय केलं पाहिजे. मग दादा म्हटले, मी महापालिका क्षेत्रामध्ये बरीच वर्षे काम करतो, पिंपरी चिंचवड बघा, बारामती नगरपालिका जाऊन बघा, पैसे कुठनं जागतिक लेवलवरून आम्ही पैसे आणलेले आहेत. त्या पद्धतीनं सांगली सुद्धा करायचं आहे. तुमच्या ज्या मागण्या असतील विकास निधी तुम्हाला कमी पडून देणार नाही याची हमी दिली. त्यावेळेला माझा प्रवेश करणार होते, परंतु मीच म्हटलं की इथल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी प्रवेश करू शकत नाही. मग तो थांबला. या पद्धतीने तिथं कार्यक्रम झाला. आता पण ते बोललेलं आहे, निधी भरपूर दिला जाईल असं सांगितलेलं आहे आणि यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय.
काँग्रेस पक्षाने यावेळेला बळ दिलं देणार.
देणार नाही असं काही नाही आहे. काँग्रेसवर माझी 1% सुद्धा नाराजी नाही आहे. विकास निधीला जे पैसे शासनामध्ये सत्तेवर असतील त्यांच्याकडनंच मिळतात. काँग्रेस पक्ष आता मागच्या इलेक्शनपासून पिछाडीवर आहे, सत्तेवर नाही आहे. आणि केंद्राचे पैसे आणि जर शासनाचे महाराष्ट्र शासनाचे पैसे मिळवायचे असतील आपल्या कामासाठी तर सत्तेतील पक्षाचे साटलोट करावंच लागेल.
हा निर्णय एवढ्या दिवस काँग्रेसमध्ये राहून निधी कमी पडतोय हे.
एक लक्षात ठेवा, मी तुम्ही मगाशी सांगितलं 18 पर्यंत निधी आम्हाला कमी पडत नव्हता. 18 नंतर सत्तांतर झालं महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये आणि ह्याच्यात सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, त्यामुळे आम्हाला पैसे कमी पडायला लागले. आणि GST लागू झालं, जकात बंद झाली, बऱ्याच काही गोष्टीमुळे आम्हाला महापालिकेकडं पैसे कमी यायला लागले आणि शासनाकडनं निधी देताना भेदभाव व्हायला लागला, मिळेना, म्हणून आम्ही हा विचार करतोय.
पूर्वी भाजप यापूर्वी कधी जयश्री वहिनीबरोबर त्या निर्णयावर चर्चा होती लोकांमध्ये?
नाही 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 चर्चा तर सगळीच करतात वाटतंय.
आता वर्षानुवर्षे आजोबापासून आहे, त्यामुळे काय बघायला.
आता तुमच्यासोबत किती नगरसेवक आहेत? म्हणजे हे
जी माझी असं 16-17 आहे.
तारीख दिलेली आहे अजितदादांनी.
उद्या देतील.
ह्याच्यामध्ये आता नाही करणार ह्या सगळ्या अजितदादा गटाचं?
अजितदादा करणार. दादा ज्यांना सांगतील ते करतील.
काही अजून नेतृत्व ठरलेलं नाही.
आत्ता अजून आम्ही त्या पक्षात गेलो नाही, पण नेतृत्वाचा काय संबंध?
दादा.